Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. This is our Marathi lecture. This one our माऊली मराठी अभ्यास पुस्तिका क्लास थर्ड. तर मुलांनो, आज आपलं मराठीच्या लेक्चरला आपण माऊली मराठी अभ्यास पुस्तिकेतून अभ्यास करतोय. धडा 9वा, सर्व प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची अभ्यास पुस्तिकेतील ते आपण आज बघतोय. प्राणी संग्रहालयाची सहल, धडा 9वा. काय नाव आहे धड्याचे? प्राणी संग्रहालयाची सहल. चला प्रश्न 1, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पक्षी कसे आहेत? उत्तर लिहायचं आहे, पक्षी रंगीबेरंगी आहेत. मुले प्राणी संग्रहालयात जाण्यास किती वाजता निघाली? मुले प्राणी संग्रहालयात सकाळी 9 वाजता जाण्यासाठी निघाली. प्रश्न काय आहे? मुले प्राणी संग्रहालयात जाण्यास किती वाजता निघाली? प्रश्नाला पकडूनच उत्तर लिहायचं आहे. मुले प्राणी संग्रहालयात जाण्यासाठी 9 वाजता निघाली. फक्त कितीच्या ऐवजी तुम्ही 9 लिहून तुमचं उत्तर पूर्ण करू शकता. कोण उड्या मारत आहेत? माकडे उड्या मारत आहेत. बरं मी गट पाडते असे कोण म्हणाले? बरं मी गट पाडते असे रमा म्हणाली. पुढे प्रश्न 5वा, शिक्षिका किती वाजता प्राणी संग्रहालयातून निघणार आहे? शिक्षिका संध्याकाळी 6 वाजता प्राणी संग्रहालयातून निघणार आहे. वाघाच्या पलीकडे कोण आहे? वाघाच्या पलीकडे सिंह आहे. मोर कसे नाचत आहेत? मोर छान नाचत आहेत. प्रश्न 2 आहे, रिकाम्या जागा भरा. मी टिंबटिंब पाडते, गट हा शब्द लिहायचा आहे. 2 नंबर, बाई मला खूप भूक लागली. अशा आपल्याला रिकाम्या जागा भरून काढायच्या आहेत. वाघाच्या पलीकडे सिंह सुद्धा दिसत आहे. माकडे उड्या मारत आहेत. आपण डबा खाऊया. हरण पहा किती सुंदर हा शब्द इथे लिहायचा आहे, दिसत आहेत. आणि या शब्दांखाली अंडरलाईन करायची आहे, म्हणजे रेघ ओढायची आहे आडवी. पुढचा प्रश्न आहे पुढच्या पानावरती 21 नंबर पानावरती प्रश्न तिसरा, कोण कोणास म्हणाले ते लिहा. बाई तिथे पहा माकडे उड्या मारत आहेत, सुधा बाईला म्हणाली. 2 नंबरला आहे, बाई किती मजा आली ना, मुले बाईला म्हणाले.
पुढे, हरणं पहा किती सुंदर दिसत आहेत, विजूबाईला म्हणाला. पुढे प्रश्न आहे चौथा, व्याकरणाचा प्रश्न आहे. समानार्थी शब्द लिहा. मुलांना, व्याकरण आपल्याला आपल्या धड्याखाली जे दिलेलं आहे तेच परीक्षेमध्ये येणार आहे. ढग, ढगाच्या समानार्थी शब्द मेघ. आई, आईच्या समानार्थी शब्द बाबा, वडील. आई समानार्थी शब्द आहे जननी आणि माता. आईला समानार्थी शब्द बाबा आणि वडील नाही, ते लिहायचं आहे जननी, माता. तर आपण आईला समानार्थी शब्द लिहिणार आहोत जननी. ज न नळाचा काढायचा आहे जननी किंवा मग माता. सुंदरला समानार्थी शब्द आहे आकर्षक. आता प्रश्न पाचवा आहे, चूक की बरोबर ते लिहा. उद्यानाला भेट देऊ. चूक. आता 8 वाजले, चला आपण परत जाऊया. चूक, कारण ते तर 6 वाजताच निघाले ना. राजेशला हरण खूप आवडतात. राजेशला हरणं खूप आवडतात, बरोबर. हरिण कसे छान नाचत आहे. चूक. प्रश्न सहावा आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. खूप विरुद्ध आहे त्याच्या कमी हा शब्द. स्वच्छच्या विरुद्ध अस्वच्छ. तर मुलांनो, अशा पद्धतीने अभ्यास पुस्तिकेमधील आपला नववा धडा प्राणी संग्रहालयाची सहल आपण पूर्ण केलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता आणि तुमचं पुस्तक जे अभ्यास पुस्तिका आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. आणि याच पद्धतीने तुम्ही लिहायचा सराव करायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रश्नांची उत्तरं छान छान लिहिता येतील. मुलांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुढच्या मराठीच्या तासाला माऊली मराठी अभ्यास पुस्तिकेतील धडा 10वा अशी असावी मैत्री याचा आपण अभ्यास करूयात. तोपर्यंत छान छान अभ्यास करा, छान छान खेळा.